साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त साकेत बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये एकूण बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी युवा नेते रोहित लोंढे, उत्सव अध्यक्ष ऋत्विक अष्टुळ, संस्थापक अध्यक्ष गोविंद लोखंडे, प्रमुख सल्लागार मिथुन लोखंडे, शाहरुख मुल्ला, धनराज लोटे, अजय शिरसाट, ओंकार लोंढे, कृष्णा शिरसाट, समर्थ लोंढे, आर्यन कोखाडे, ओंकार पाटोळे, समाधान मोरे, शंभू दावरे, अमोल गायकवाड, अमित गायकवाड, मेडिकेअर ब्लड सेंटरचे सर्व कर्मचारी, सिस्टर, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शांतीलाल साबळे, राज्यमंत्री माननीय उत्तम प्रकाश खंदारे, सुरेशप्पा पाटोळे, सतीश बगाडे, रोहन लोंढे, महेश भिसे, सोमनाथ लोखंडे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.